नमस्कार मंडळी, सध्या ठरलं तर मग ही मालिका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. नुकतंच मालिकेत सायली आणि अर्जुनचा लग्न सोहळा पार पडलेला आहे. दरम्यानच या मालिकेत एका अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे आणि या मालिकेत एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर मंडळी, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. काहीच दिवसांपूर्वी मोनिका दबडे म्हणजेच अस्मिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री हिचे डोहाळे जेवण साजरे झाले होते. मोनिका या मालिकेतून अस्मिता हे पात्र साकारताना दिसत होती, पण तिला आता विश्रांतीमुळे या मालिकेतून तिने ब्रेक घेतला आहे. तिने तिच्या चाहत्यांना याची माहिती दिली आहे. आता मोनिकाऐवजी मालिकेत एका दुसऱ्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. आता मोनिकाऐवजी कोणत्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे असाही प्रश्न चाहते विचारताना दिसत आहेत. येत्या काही दिवसात अस्मिताची रिप्लेसमेंट म्हणून दुसरी अभिनेत्री येणार आहे. पण अजून अस्मिताच्या जागी कोणती नवी अभिनेत्री येणार आहे याची माहिती मिळालेली नाहीये. तर मंडळी, येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला नवीन अस्मिता दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.